नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप फायद्याचा असणार आहे, कारण आज आपण कपाशीचं उत्पन्न दुप्पट करणारे तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जेही शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघावा, जेणेकरून आपल्यालासुद्धा या तंत्राविषयी माहिती मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसुद्धा आपण या चॅनलवरती अपलोड करीत असतो. तर चला जाणून घेऊया उत्पादन दुप्पट करणाऱ्या टेक्निकविषयी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. आपण आलोय मुरपाड या गावला आणि बाबाजी आपलं नाव काय?
वामन बापूरावजी पाल.
वामन बापूरावजी पाल यांच्या शेतामध्ये. तर यांनी सांगितलं आहे की माझ्या मुलांनी बा दाखव इकडे, माझ्या मुलांनी माझी कपाशी पूर्णपणे या पद्धतीनं कापून टाकली आहे. तर माझा विरोध होता बा हे कपाशी कापण्याला. ओ भाऊ, काय करताय हो? पराठी कशासाठी कापताय?
गडफांदी गडफांदीसाठी.
फळफांदी आणि गडफांदीसाठी. काय होणार त्यांनी? काय होणार हे फांद्या कापल्याने काय होणार? गडफांदी जर आपण कापली नाही तर झाडांची एकमेकामध्ये गर्दी होते, झाडांची संख्या कमी होते, हवा लागत नाही, तिथे रोगांचा सुद्धा प्रसार जास्त प्रमाणात होतो. गडफांदीवर बोंडांची संख्या सुद्धा कमी असते. पानांच्या गर्दीमुळे कीड व रोगांचा प्रसार जास्त होतो, परिणामी फवारणीचा खर्चसुद्धा जास्त होतो. गडफांदी ही आपण दिलेल्या खतरूपी अन्नद्रव्याचा सत्तर टक्के खाद्य अवशोषित स्वतःकडे करते. ह्या फक्त दोन किंवा तीनच फांद्या असते. फळफांदी राहिलेले तीस पर्सेंट अन्नरस हे इतर सर्व फळफांद्यांना मिळते. फळफांदी ही स्वतःची कायिक वाढ होऊ न देता पहिले पाहिजे तेवढं अन्न घेऊन इतर सर्व अन्नरस इतर फांद्यांना समप्रमाणात वाटून देते, कारण फळफांद्या हे आईचे कार्य करते. आपल्या सर्व मुलांना ज्याप्रमाणे आपण अन्न सारख्या प्रमाणात वाटून देतो त्याचप्रमाणे फळफांदीचे सुद्धा कार्य आहे.
गडफांदी कापल्यामुळे सरासरी बोंडाच्या वजनात वाढ होते. म्हणजे खाली ज्या वजनाचे बोंड तेच बोंड वरच्या बोंडाचे सुद्धा असते आणि फळफांद्यांच्या संख्येत वाढ होते. आपल्या शेताच्या कडेला जेव्हा बैलाने एखादे झाड खाल्ल्यास तिथं जसे फुटवे फुटून मोठे जाडसर बोंड होते, त्याचप्रमाणे गडफांदी कापल्यानंतर आपल्या शेतामध्ये खालू खाली ज्या वजनाचे बोंड असणार आहे त्याच वजनाचे बोंड हे वरच्या बाजूला सुद्धा असणार आहे. म्हणजे परिणामी एकसारखा कापूस आणि वजनदार कापूस होणार आहे. म्हणजे खालच्या बोंडाचे जर वजन पाच किंवा सहा ग्राम असेल तर वरच्यासुद्धा बोंडाचे वजन हे पाच किंवा सहा ग्राम असणार आहे.
करतो मित्रांनो, ही पद्धत आहे दादा लाड पद्धत. दादा लाड पद्धतीमध्ये गडफांदी आणि फडफांदी ह्या दोन फांद्या ओळखायच्या आहे आणि गडफांदी कापून काढायची आहे. गडफांदी का कापायची तर गडफांदी ही बघा मित्रांनो, इथं दिसतंय तुम्हाला, ही बघा, ही आहे, दाखव इकडे जवळ, ही आहे गडफांदी. तर ही फांदी आपल्याला कापायची आहे आणि हे पानं पण कापून घ्यायची आहे. आणि गडखान फांदी कापायची म्हणजे हे एक इंच दूरवरून कापायची आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, ही आहे गडफांदी. तर ही फांदी काय करते, याच्या बरोबरीनं स्पर्धा करते आणि सर्वात जास्त अन्नद्रव्य जर घ्यायचं काम करत असेल तर ही फांदी करते. म्हणजे समजा ही फांदीनं जर अन्नद्रव्य घेतलं तर बाकी फांद्याला बाकी फांद्याला अन्नद्रव्य येत नाही. अशा प्रकारे ह्या हिला तीन गडफांद्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हे पान काय कापतो तर सर्वात जास्त रोग जर येत असेल तर या पानावरती येतो आणि या पानावरती रोग आला म्हणजे सर्व झाडावरती रोग पसरतो. तर आपण हिच्या तीन फांद्या होत्या गडफांद्या, हे तुम्ही दिस बघताय. सर्वात जास्त अन्नद्रव्य घेतल्यामुळे आता हे झाड खुलं झालं आहे आणि पुन्हा पूर्ण अन्नद्रव्य घेण्यासाठी या झाडाचा फायदा होणार आहे. तशाच प्रकारे आपण पूर्ण शेतामध्ये ह्या गडफांद्या कापून काढणार आहोत. फळफांदी आणि गडफांदी ओळखायची कशी, ज्या ज्या फांदीला म्हणजे आता ही कापलं होतं आपण, ज्या फांदीला पहिलं पान आलं आहे, ज्या फांदीला पहिलं पान आलं आहे ती म्हणजे गडफांदी. आणि ज्या फांदीला पहिलं पातं आलं आहे, बघा या मोडवरती पातं येत आहे, या मोडवरती पातं येत आहे, तर ही फळफांदी झाली. आणि हे संपूर्ण अन्नद्रव्य ह्या सगळ्याला मिळणार आहे. आणि हे एक एकतीस फांदी हे दोन फांद्या जे गडफांद हे घेणार होतं, अन्नद्रव्य घेणार होतं, ते आता पूर्ण झाडाला लागणार आहे. आणि याचा फायदा असा होणार आहे की बोंड जे आहे खालून वरपर्यंत एक सारखे बोंड असणार आहे. याच्यानंतर आपण या कपाशीचे शेंडेसुद्धा खुडणी करणार आहोत.
शेंडे कुडणीचा सुद्धा आम्ही व्हिडिओ टाकू. या शेतामध्ये पूर्ण दोन एकर क्षेत्र दिलं आहे त्यांनी करा म्हणून सगळीकडे. या दोन एकर क्षेत्रामध्ये बाबाजीने थोडी हिंमत लावून पोराला अनुमती दिली आहे का बा हे तू दोन एकर करून दाखव मला यावर्षी काय आहे. तर मोठ्या हिमतीनं आपण हे करतोय. आपण सुद्धा एक किंवा दोन एकरमध्ये दोन तासामध्ये ही पद्धत वापरून आपल्या पिकाचं उत्पन्न वाढवून घ्यायचं. ही पद्धत मित्रांनो उत्पन्न डबल करून देणारी पद्धत आहे. तर का? कारण या फांद्यावरती जो अवास्तव अन्नद्रव्य जे चाललं होतं, वाया चाललं होतं, ते या पूर्ण झाडाला मिळणार आहे आणि सगळीकडे हवा खेळती राहणार आहे. हे बघा, आपण ह्या फांद्या आता कापणार आहे अशा प्रकारे. समजा तुम्हाला हे समजलंही नाही, गडफांदी आणि फळफांदी जर समजलं नाही तर खालच्या दोन तीन फांद्या कापून घ्यायच्या आणि झाड मोकळं करून घ्यायचं. म्हणजे अशा या पद्धतीनं मोकळं असलं तर हवा लाग हवा खेळती राहणार. आणि याचा एक फायदा असा होणार आहे की तुम्हाला तणनाशक भविष्यात जर तणनाशक वगैरे मारायचं काम पडलं तर या झाडावरती उडणार नाही आणि हे झाड खराब होणार नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या शेतामध्ये गडफांदीचा उपयोग करायचा. आता गडफांदी कापायच्या तर त्यासाठी काय करणार आहे, ही एक पद्धत आहे लागवड पद्धत, तीन बाय एक, चार बाय एक, म्हणजे जेवढे जास्त तुम्ही पहिल्या लाईनमध्ये दुसऱ्या लाईनमध्ये आपली तुम्ही दाटी करणार आहे, पेरणार आहे, तर त्यानुसार आपण हे गडफांदी कापायसाठी एक चांगलं असं उपयोग होणार आहे आणि आपलं उत्पन्नसुद्धा दुप्पट होणार आहे.
आहे त्याच खर्चामध्ये, म्हणजे इतर कुठलाही अतिरिक्त खर्च न करता झाडांची संख्या वाढविणे, बोंडांची संख्या वाढविणे, बोंडांचे वजन वाढविणे या पद्धतीने आपण आपलं उत्पन्न वाढवू शकतो. याशिवाय दुसरा पर्याय नाही मित्रांनो. जास्त खर्च करून उत्पन्न वाढविल्या जात नाही. त्याच्या काही टेक्निक्स असतात, त्या तुम्ही वापरल्या की तुमचं उत्पन्न दुप्पट होण्याला पासून कोणीच वाचवू शकणार नाही. खत व्यवस्थापन तुम्हाला तेच करायचं आहे जे तुम्ही पहिले पहिलेपासून करत आहे तेच. फवारणी व्यवस्थापन तुम्हाला तेच करायचं आहे जे तुम्ही पहिलेपासून करत आहे तेच. सगळं नियोजन तुम्हाला जसंच्या तसं करायचं आहे. फक्त कपाशीमध्ये गड फांदी तेवढी कापायची आहे. आणि इथून जेव्हा झाड तुमचं कमराच्या बरोबरीचं म्हणजे तीन ते चार फुटाच्या दरम्यान होणार आहे त्या टायमात मात्र एक पद्धत म्हणजे शेंडे खुडणी जेवढं शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेंडे खुडणीसुद्धा हे एक ते दोन इंच करायची आहे, जेणेकरून शेंड्याच्या वरती येणारा कुठलीही फांदी ही अतिरिक्त वाढ होणार नाही आणि ज्या फळफांद्या आहे त्या सारख्या प्रमाणात वाढेल, जेणेकरून आपलं उत्पन्न हे सारख्या प्रमाणात, बोंडांची संख्यासुद्धा सारखी असणार आहे आणि कापसाचं वजनसुद्धा सारखं होणार आहे. त्यामुळे ही टेक्निक मित्रांनो खूप तुमच्या कामाची आहे. आपण यावर्षी सर्वत्र शेतकऱ्यांना विनंती करून हे सांगत आहोत की खर्च कमी करा आणि उत्पन्न जास्त.
अशा प्रकारे आपण या शेतामध्ये गडफांदी आणि फळफांदी हे कापण्याचं काम सर्वत्र चालू केलेलं आहे. तर ती कपाशी बघण्यासाठी गावातील इतर शिवारातील व्यक्तीसुद्धा इथं आलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघत आहे की या मुलांनी कशा काय फांद्या कापलेल्या आहे बा. पूर्ण पराटीमध्ये सर्वत्र ह्या फांद्या कापून घेतलेल्या आहे आणि मग त्यांना हे समजून देऊ आपण की या क्षेत्रामध्ये पुन्हा परत त्यांना येऊन दाखवू की बा या या पद्धतीने इथं फायदा झालेला आहे. तुम्हीसुद्धा यावर्षी नाही, कमीत कमी पुढच्या वर्षीसाठी सुद्धा तुम्ही ह्या दादा लाड पद्धतीचा गडफांदी कापण्याचा उपक्रम करायला पाहिजे.
हो, वारानी पाहिजे तो शंकर. हो, वारण पाहिजे. गर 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 कापून टाकला विषय संपला.
तर व्हिडिओ कसा वाटला एकदा लाईक, शेअर आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांनासुद्धा फार फॉरवर्ड करा, जेणेकरून याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होईल. धन्यवाद.